चिरनेर आक्कादेवी वाडीवर नाग्या कातकरी यांचा हुतात्मा दिन मोठ्या उत्साहात. जुलमी इंग्रज सत्तेला सळो की पळो करण्यासाठी नाग्या कातकरी यांची भूमिका महत्वाची, आमदार प्रशांत ठाकूर. उरण दि 25 विठ्ठल ममताबादे. वनवासी कल्याण आश्रम कोकण प्रांताच्या वतीने 25 सप्टेंबर 1930 साली झालेल्या गौरवशाली व शौर्यशाली लढ्यातील आदिवासी हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांचा हुतात्मा दिन चिरनेर आक्कादेवी कातकरीवाडी धरणाजवळ सत्याग्रहाच्या मुख्य ठिकाणी मोठ्या उत्साहात मान्यवरांचे व कोकण प्रांतातील वनवासी कल्याण आश्रमाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत पार पाडण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष प्रशांत ठाकूर, भाजपाचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष रवी भोईर, वनवासी कल्याण आश्रमाचे तालुका अध्यक्ष मनोज ठाकूर, श्रीमती मीरा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर यांच्यासह चिरनेर ग्रामपंचायत सरपंच पदाचे लढू उमेदवार युवा नेते प्रतीक गोंधळी, माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश फोफेरकर, सुशांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी चिरनेर जंगल सत्याग्रहात देशाच्या स्वातंत्र्यासाठी आदिवासी समाजाच्या हुतात्मा नाग्या महादू कातकरी या वीराने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. उरण तालुक्यातील चिरनेर परिसरातील एकूण 8 शूरवीरांनी आपले प्राणपणाला लावून जुलमी इंग्रज सत्तेविरोधात 25 सप्टेंबरचा लढा केला दिला आहे. त्यामध्ये आदिवासी समाजाचे नाग्या कातकरी यांनी महत्त्वाची भूमिका बजावत इंग्रज सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडले होते. त्यांचा सार्थ अभिमान सर्वांना असल्याचे गौरवोद्गार प्रशांत ठाकूर यांनी काढले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते यावर्षी 10वी, 12वी, 15वी पास झालेल्या गुणवंत जनजाती विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आले. जनजाती समाजासाठी रात्री अपरात्री कधीही धावून जाणारे सर्पमित्र रायगड जिल्हा भूषण जयवंत रामदास ठाकूर, संस्थापक अध्यक्ष फ्रेंड्स ऑफ नेचर फोन सर्प निसर्ग संवर्धन संस्था यांना आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते जिल्हास्तरीय हुतात्मा नाग्या कातकरी जनजाती पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच वनवासी कल्याण आश्रमाच्या अनेक वर्षे कार्य करत असलेल्या जनजाती बांधवांचे सत्कार करण्यात आले. सप्टेंबर 25 जागतिक फार्मसिस्ट दिनाचे औचित्य साधून Indian Pharmaceutical Association, Bombay College of Pharmacy, Uran taluka chemist and distributors असो संलग्न CDARD यांच्या वतीने सप्टेंबर 25 जागतिक फार्मसिस्ट दिनानिमित्त मोफत नेत्र चिकित्सा शिबिर, औषधे सेवा मार्गदर्शन करण्यात आले.
तसेच उपस्थितांना कृमीनाशक गोळ्या वाटप केले आणि औषध सेवन विषयी माहिती दिली गेली. वनवासी कल्याण आश्रम जिल्हा अध्यक्ष अविनाश म्हात्रे, जिल्हा सचिव रवींद्र पाटील, इंडियन फार्मास्युटिकल असोसिएशनचे उपाध्यक्ष सतीश शहा, फार्मासिस्ट विजय घाडगे, फार्मासिस्ट सुरेश भाई शहा, फा. सुरेश कुमार चौधरी, फा. मनोज ठाकूर, फा. उमाकांत पानसरे, फा. बाळू घालवत, फा. राजेश्वर घालवत, फा. विश्वनाथ पाटील, फा. संदेश पाडकर, मदन गिरी, अभिनय पाटील इत्यादी सदस्य उपस्थित होते. जिल्ह्यातील अनेक वाड्यावरील जनजाती बांधवांचे पारंपरिक नाच या ठिकाणी करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी नाग्या कातकरी यांच्या नावाचा जयघोष करीत शेकडोच्या संख्येने कोकण प्रांतातील आदिवासी महिलांनी विविध प्रकारच्या वेशभूषा केल्या होत्या. हुतात्माच्या स्मृती जाग्या राहाव्या, नव्या पिढीला त्याचे महत्त्व आत्मसात व्हावे यासाठी दरवर्षी 25 सप्टेंबरला शासनाच्या वतीने उरण पोलिसांच्या मार्फत बंदुकीच्या 3 फैरी झाडून हुतात्म्यांना मानवंदना दिली जाते. तर संपूर्ण कोकण प्रांतातून आलेल्या आदिवासी महिलांनी पारंपरिक नाचांचे सादरीकरण करून मान्यवरांना व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी उरण, पनवेल, पेण, अलिबाग तालुक्यासह रायगड, ठाणे जिल्ह्यासह पालघर जिल्ह्यातील आदिवासी बांधव व महिलांनी मोठी उपस्थित दाखवून आदिवासी समाजाची एकजूट दाखविली आहे.
गोळ्या घेतल्या तर आपल्या पोटाच्या विकार जे आहेत ते बऱ्याप्रमाणे कमी होतात, जेवण पचतं. कारण आपण वाड्यांवरती राहतो, पाणी शुद्ध पाणी भेटणं म्हणजे आपल्यासाठी नशिबाची गोष्ट आहे. पावसाळ्यातलं पाणी 4 महिने आपल्याला बऱ्यापैकी पाणी असतं, नाहीतर कुठल्या झऱ्यांमधून किंवा नदीच्या बाजूला हंड्यातून किंवा विहिरीतून पाणी प्यायला लागतं. त्यामध्ये बरेच कृमी असतात, ते कृमी आपल्या पोटामध्ये गेले तर आपल्याला पोटाचे विकार होतात आणि ते विकार झाले तर आपण जेव्हा औषधोपचार करतो, कोणताही आजार असू दे, तो बरा होण्यासाठी फारच त्रास होतो. म्हणून हे आजार पुढे
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.